आता या ठिकाणी शिरूर तालुक्याची परिस्थिती आहे. मी आंबेगाव तालुक्यातून या ठिकाणी आलो आहोत आणि जुन्नरमध्ये भीती परिस्थिती आहे. प्रथमतः प्रथमतः मी इथलच्या विद्यमान खासदार, विद्यमान आमदार आणि ह्या जुन्नर, शिरूर, आंबेगाव, खेडचे चारही आमदार यांचा एक माणूस म्हणून माणूस म्हणून निषेध करतो. का पहिली गोष्ट का ह्या बिबट्याच्या घटना वर्षानुवर्ष अशा चालू आहेत, परंतु याच्यावर कधी उपाययोजना निघली नाही. या ठिकाणी आपण बघत आहे सरकार मान्य गन लाय गन लायसन, तर या ठिकाणी छोटी बंदूक आहे कुत्र्यांना पळवण्याजोगी, तर या ठिकाणी शेतकरी बांधव आपल्या बचावासाठी ही बंदूक घेत आहेत. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जो लोकशाहीचा अधिकार दिलाय, जे संविधान लिहिलंय, त्या संविधानाला अनुसरून आम्ही सांगतो का ज्या वेळेस एखादा माणूस आपल्यावर हल्ला करतो तर त्याला प्रति हल्ला म्हणून आपण हल्ला करीत असतो. तर एक दिवस असा येईल किंवा उद्याचा दिवस असा येईल का बिबट्या जर आम्हाला मारू शकतो तर आम्हीही बिबट्याला मारू शकतो. आणि जर तिथंही नाही पुरलं तर जे वनमंत्री असतील, जे पालकमंत्री असतील, आमच्यावर जर हल्ले होताना वनमंत्री, पालकमंत्री, इथलचे खासदार, आमदार या चारही तालुक्यातले जर गप्पा असतील तर उद्या आमच्या संरक्षणार्थ आम्ही त्यांना सुद्धा काही करू शकतो. ही जनता आक्रमक झालेली आहे. पहिली गोष्ट का बारा दिवसापूर्वी जिथं घटना घडली त्याच्यानंतर बारा दिवसच झाले ही दुसरी घटना घडली. जुन्नर तालुक्यात बी सारख्या घटना चालल्यात, आंबेगाव तालुक्यात बी घटना सारख्या चालल्यात. आमच्या मुलांनी बाहेर शिक्षणासाठी मळ्यातून गावापर्यंत यायचं का नाही, आमच्या म्हातारे माणसांनी बाहेर पडायचं का नाही? तुम्ही तिथं त्या ठिकाणी आमदार, खासदार, पोलीस बंदोबस्तात मंत्र्यांच्या बंगल्यांमध्ये राहता, त्या ठिकाणी तुम्हाला संरक्षण असतं, आम्हाला कोण संरक्षण देणार? आणि हे जर संरक्षण आम्हाला या बिबट्यांपासून नाही भेटलं तर येत्या पुढील दिवसात मी या ठिकाणी आमच्या हुतात्मा बाबूगुन युवा प्रतिष्ठान असेल, शेतकरी संघटना असतील, यांच्या वतीने नक्कीच आक्रमक आंदोलन छेडलं जाईल. आणि या आंदोलनात विद्यमान आमदार असतील, विद्यमान खासदार असतील आणि वनमंत्री असतील, ठीक आहे, केंद्राच्या काही प्रोसिजर असतील, परंतु आमचं ज्यांनी इथं पालकत्व घेतले, ज्यांना आम्ही मतदान केल्यात, असे आमदार, खासदार आणि इथलचे पालकमंत्री आणि वनमंत्री हे कुठं झोपलेत हे आम्ही वाट पाहतोय. आणि नक्कीच त्यांना आहे ना येत्या पुढील काळात हे जर हल्ले असेच राहिले तर आम्ही बिबट्याला मारून किंवा धरून बिबट्या यांच्या बंगल्यात सोडू, या ठिकाणी मी सांगतो. आणि हेच कशाला सरकार जे आश्वासनाचा पाऊस पाडतंय त्या ठिकाणी बिबट सफारीचं काम दोन वर्ष झालं थांबलं गेलं आहे. आज बिबट सफारी, आज ताडोबा अभयारण्य आपण बघतोय, जुन्नर तालुक्यात बिबट सफारी झाली किंवा बारामतीत अजित पवारांच्या इथं बिबट सफारी झाली तरी कमीत कमी पाच सहाशे बिबटे तिथं राहतील. आणि या बिबट्यांच्या नसबंदीचा लय मोठा प्रश्न आहे, त्यात नसबंदीचा कुठं काय कागदावर आल्याशिवाय त्याचा प्रश्न मार्गी लागणार नाही. याच्यात केंद्र कुठंतरी चाल ढकल करते, केंद्राकडून त्या नसबंदीसाठी परमिशन भेटत नाही आणि प्रस्ताव गेलेले आहे, परंतु केंद्र सुद्धा झोपत आहे, केंद्राचे मंत्री सुद्धा झोपत आहे.
तरी हे बिबटे पकडू शकत नाही, त्यामुळे त्यांनी एकतर बिबटे मारायची परवानगी द्या, ना ते बिबटे आम्हाला घरोघर पाळायची एक परवानगी द्या.
अहो शेतकरी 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 ऊस करायचे बंद करतील, पण कांद्याला तरकारीला तुम्ही द्या ना हमी भाव ठरवून.
कारखाना बंद. कारखाना बंद.
काला शेतकरी ऊस लावीन, तरकारी माल करीन, त्याला पीक माल नाही, ऊसाला हमी भाव आहे, त्याच्यामुळे शेतकरी एक नगदी पीक म्हणून त्याच्याकडे बघतोय.
कारखाना बंद करावा लागेल तेवढा.
बाकीच्या मालांना अं, बाजारात नसल्यावर काय शेतकरी फाशी घेईल का? द्या हमी भाव बाकीच्या पिकांना, नाही ऊस लावणार शेतकरी.
कांद्याचं कांद्यासारखं कांदे.